नमस्कार, मी Rahul Kulkarni. खरोखरच जग हे किती अनाकलनीय झालंय बघा. चांदी जी आता आपल्या सणासुदीच्या काळामध्ये आपण जे खाद्यपदार्थ मिठाई म्हणून घेतो त्याचा अर्कपासून ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सपर्यंत गेल्या 10 वर्षामध्ये चांदीचा जो काही प्रवास झाला आहे आणि आता मी खात्रीने तुम्हाला सांगू शकतो, एक वेळेला सोन्याचे दर कमी होतील पण चांदीचे दर कमी होणार नाहीत अशी परिस्थिती आहे. कारण एकतर चांदी, त्याचं असलेलं उत्पादन, त्याची जगात सध्या असलेली गरज, ह्या सगळ्याची गणितीच बिघडत चालली आहे. मी 2 दिवस कोल्हापूरमध्ये होतो, अनेक लोकांशी तिथे मी बोललो आणि वेगवेगळे जागतिक घटकसुद्धा त्याला कसे कारणीभूत आहेत. म्हणजे आत्ता म्युच्युअल फंड ज्याच्याशी चांदीचा संबंध आहे तिथे लोकांनी गुंतवणूक थांबवली आहे. म्हणजे लोक म्हणतात की म्हणजे जे कोणी त्याचे ऑपरेटर्स आहेत, त्याला मॅनेज करतायत हेज फंडला, ते म्हणतात की ही गुंतवणूकच नको आहे आता आम्हाला. काल एका दिवसामध्ये चांदी 1,95,000 रुपयावरती कशी पोचली, तर काल 15,000 रुपयाचा दर वाढलाय प्रति किलोचा चांदीचा. चांदीच्या भावातील नवनवीन उच्चांक दररोज गाठले जात आहेत. इतिहासात पहिल्यांदाच एका दिवसामध्ये चांदीचा दर 15,000 रुपयांनी वधारला. या भाववाढीसह चांदी 1,95,000 रुपये किलोवरती पोहोचली आणि हा जो विक्रमी भाव आहे, हा भाव हा काही दिवसामध्ये, माइंड you, जरी किलोच्या दरात मी बोलत असलो तरी चांदी ही प्रोपोर्शनेटमध्ये तुलनात्मक पातळीवरती सोन्याला कधी नव्हे तेवढं मागं टाकताना दिसतीये. जगभरात चांदीचा जो तुटवडा निर्माण झालाय त्यामुळं चांदीचे भाव वाढतायत. या आठवड्यात चांदी 3 वेळेला चांदीच्या दरामध्ये मोठी दरवाढ झाली आहे. 5 दिवसात 2 वेळेला 11,000 रुपयांनी दर वाढलेत. मंगळवारी म्हणजे काल एका दिवसात 15,000 रुपयांनी वाढली. 1 किलो चांदीसाठी आता GSTसह 2,00,850 रुपये मोजावे लागणार आहेत. चांदी मी जेव्हा अगदी 10-15 वर्षापूर्वी हुपरी असेल किंवा कोल्हापूरचा बाजार असेल त्या बाजारामध्ये जायचो तेव्हा चांदीला भलेही चांदीचा चमचा तोंडात घालून आलाय, चांदीच्या ताटात तो जेवतोय, चांदीच्या ग्लासमध्ये पाणी पितोय, अशी जरी आपली साधारण बोलण्याची पद्धती असली सोन्यापेक्षा चांदीच्या संदर्भात, तरी सुद्धा चांदी एवढी वाढेल आणि ती सोन्याला मागं टाकेल असं कोणी म्हटलं होतं. 30 सप्टेंबरला चांदी 1,62,200 रुपयावरती पोचली, थेट 1,46,000वरून. 1 ऑक्टोबरला 1,18,200वरून ती 1,47,000वर पोचली. 8 ऑक्टोबरला 1,22,300वरून 1,52,000वर पोचली. 11 ऑक्टोबरला 1,23,000वरून 1,29,000वर पोचली आणि 14 ऑक्टोबरला 1,27,400वरून जर गतवर्षीच्या तुलनेचा आपण भाग बघितला तर सोने आणि चांदीमध्ये इतकी मोठी वाढ झालेली आहे आणि जळगावचे लोक असं म्हणतायत की वाढत्या मागणीमुळे काही जणांकडे चांदीचा साठा केला जातोय, वाढीव भावानं त्याची विक्री केली जाते. शिवाय चांदी ही जीवनावश्यक वस्तू नसल्यानं त्यावर कोणत्याही देशाच्या सरकारचं नियंत्रण नाही, त्यामुळं भाव नियंत्रण करणं शक्य नाही. चांदीची दिवसेंदिवस वाढत जाणारी गरज आणि मागणी यामुळं चांदीचे भाव तर वाढणारच आहेत, शिवाय सोने देखील तेजीत आहे. उलट जळगावच्या या सराफा व्यापाऱ्यांना आणि महाराष्ट्रातल्या सराफा व्यापाऱ्यांनी हे लक्षात घ्यायला हवं की चांदी ही आता जीवनावश्यक गोष्ट झाली आहे. एक वेळेला सोनं हे जीवनावश्यक गोष्ट नाही. बऱ्याच वेळेला सोन्याचे दागिने अंगावरती घालून त्या अलंकाराचं प्रदर्शन करणं ही काही गुंठामंत्र्यांची गरज असू शकते. सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं सोनं ही इतकी गरजेची गोष्ट आहे, पण चांदी ही रोजच्या जीवनाची अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. जसं तुमच्या मिठाईच्या वरखापासून मी ज्या फोनवर तुमच्याशी बोलतोय, जो लॅपटॉप आहे, अनेक असे इन्स्ट्रुमेंट आहे, AI artificial intelligence आहे, सोलार पॅनल्स आहेत किंवा अशा गोष्टी की ज्या चांदीशिवाय आता ज्याचं पानही हलू शकत नाही. आणि त्यामुळं चांदी संदर्भामध्ये आता असं झालेलं आहे की चांदीचं महत्त्व हे केवळ दागिने आणि गुंतवणुकीपुरतंच मर्यादित राहिलेलं नाही, तर सौर पॅनल, इलेक्ट्रॉनिक वाहनं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, हार्डवेअर आणि 5G सारख्या पायाभूत सुविधामध्ये, आधुनिक तंत्रज्ञानामध्ये चांदी हा अत्यंत महत्त्वाचा धातू बनला. आणि म्हणून मी म्हटलं की चांदी भविष्यामध्ये सोन्याला 100% मागं टाकेल, ती अत्यावश्यक गोष्ट बनेल. जसं ट्रम्पनी आता धोरण घेतलंय की अनेक गोष्टीवरती ते टॅरिफ लावतायत, भविष्यात अमेरिकेमध्ये अशा टॅरिफची चांदीवरती घोषणा होऊ शकते. कारण आता ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ह्या बनणं, त्यांचा बाजारात वापर कमी होणं किंवा तुम्ही आणि आम्ही कमी वापर करणं असं होणार आहे का? हा वापर वाढतच जाणार आहे. आणि त्यामुळं नेमकं असं होणार आहे की चांदी ही इतकी महत्त्वाची गोष्ट झाल्यामुळं चांदीचे दर आणि चांदीचा बाजार हा कमी नाही होणार. आता याची कारणं पण मी तुम्हाला सांगतो. गेली 4 वर्ष चांदीची जागतिक मागणी पुरवठ्यापेक्षा जास्त आहे, ते पण आकडे मी तुम्हाला सांगेन. साधारणपणे 32,000 मेट्रिक टन एवढी चांदीची आंतरराष्ट्रीय बाजारात गरज आहे. 25,000 मेट्रिक टन एवढाच सध्या उपलब्ध साठा आहे. म्हणजे हे अंतर किती आहे बघा, 32,000 मेट्रिक टन आणि 25,000 मेट्रिक टन ह्यातला जो फरक आहे तो फरकच इथेच आपल्याला 7,000 मेट्रिक टनाचा आहे, तो दरवर्षी वाढत जाणार आहे. आणि म्हणून मी म्हटलं की चांदी हीच पुढे अत्यावश्यक वस्तू गोष्ट बनेल. भलेही तेवढा परतावा तुम्हाला चांदीतनं मिळणार नाही जेवढा सोन्यात तुम्हाला मिळतो, पण 2025मध्ये पुरवठा मागणीनुसार ठेवणं सगळ्यांना कठीण जात आहे, कारण सुमारे 70% चांदी इतर धातूच्या खाणकामातनं मिळते. पुरवठ्याची चणचण असताना चांदीची औद्योगिक मागणी विशेषतः अक्षय ऊर्जेबद्दल उच्च तंत्रज्ञानातनं वाढतेच आहे. मागणी आणि पुरवठा जे आपलं अर्थशास्त्राचं गणित आहे तिथं व्यस्त प्रमाण झालं किंवा पुरवठा अधिक जास्त झाला की मग काय होतं, एकतर मंदी येते किंवा मग जर व्यस्त प्रमाण झालं तर महागाई वाढते. चांदीबद्दल असं सुरू झालंय.
ज्याला क्रिटिकल मिनरल्स आपण म्हणतो, ही शक्यता वर्तवली जाते की अमेरिका त्याला क्रिटिकल मिनरल्स म्हणून घोषित करेल आणि त्यानंतर जे घडेल ते चांदी बाजारामध्ये अक्षरशः चांदीची चांदी असणार आहे असं दिसतंय. अल्पमुदतीत सोन्यावर मात केली चांदीनं. गेल्या 6 महिन्यात चांदीच्या दरात 65% अधिकची वाढ झाली आहे, तर सोन्याच्या दरात ही 24% वाढ आहे. गेल्या 60 दिवसामध्ये चांदीच्या दरामध्ये 41% वाढ झालेली आहे. इतिहासातला हा उच्चांक आहे. नाममात्र ज्या नॉमिनल टर्म्स आपण म्हणतो, चांदी 50 अंश प्रति डॉलरचा टप्पा ओलांडून इतिहासातील आपल्या सर्वोच्च दरावरती पोहोचली आहे. दीर्घकाळात जरी सोनं वरचढ राहणार असलं तरी ही अत्यावश्यक गोष्ट बनण्याची दाट शक्यता आहे. भारतात दरवर्षी सुमारे 8,000 टन चांदीचं व्यवहार होतो, परंतु देशांतर्गत उत्पन्न आपलं किती आहे तर फक्त 750 टन. 8,000 टन आपली देशाची गरज आहे चांदीची आणि आपल्याकडचं उत्पन्न आहे केवळ 750 टन. खाजगीकरणानंतर वेदांताच्या ताब्यात असलेल्या हिंदुस्थान झिंक लिमिटेडनं उत्पादन 47 टनावरून 746 टन केलंय. म्हणजे 2002-3 पासून 2025 पर्यंत इतकी मोठी वाढ आहे. या प्रचंड वाढीमुळं जरी चांदी उत्पादनामध्ये ही कंपनी चौथ्या क्रमांकावरती असली तरी आकडे काय आहेत बघा. चांदीच्या एक्सचेंज ट्रेड्स फंड्स, ज्याचा मी आत्ता उल्लेख केला होता, ETFsमध्ये प्रचंड ओघ आल्यामुळं अनेक भारतीय म्युच्युअल फंडांनी सध्या नवीन गुंतवणूक घेणं थांबवलं आहे, कारण त्यांच्याकडे मागणीनुसार भौतिक चांदीचा साठाच उपलब्ध नाही आहे. निष्कर्ष त्याचा साधा आहे की चांदी आता केवळ गुंतवणुकीचं साधन राहिलेलं नाही, ती आधुनिक उद्योगासाठी एक अत्यावश्यक वस्तू बनलेली आहे. या दुहेरी मागणीमुळे चांदीच्या किमतीमध्ये ऐतिहासिक वाढच होत जाणार आहे आणि चांदी ही आता गरिबाचं सोनं राहिलेलं नाही, तर तो एक असा धातू बनलाय की जो धातू ज्याला डेव्हिल्स मेटल आपण म्हणू शकतो, असा हा धातू आहे. आता मला प्रश्न असा पडतो की ह्या सगळ्याचा महाराष्ट्रावरती काय परिणाम होईल? कारण महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये चांदीची मोठी इंडस्ट्री आहे, महाराष्ट्रामध्ये चांदीची बरीचशी भांडी बनतात, महाराष्ट्रामध्ये चांदीच्या मूर्ती तयार होतात. ह्या सगळ्यांच्या वरती एकतर किंमत शूट होईल आणि बाकी सगळी भूराजकीय कारणं आहेत. एकतर युक्रेन रशिया युद्धामुळे हे घडलंय, टॅरिफ मुळे हे घडलंय, जागतिक पुरवठा साखळीत अडचणी आलेल्या आहेत, उत्पादन कमी होत चाललंय आणि इसेन्शियल मेटल जर त्याची घोषणा झाली तर मग तर आणखी चांदीची परिस्थिती बिकट होईल आणि म्हणून चांदी सोन्यावरती मात करेल असं आत्ताचं चित्र आहे. त्यामुळे चांदीचा चमचा जे जे कोणी कारण चांदीचा चमचा ज्यांच्याकडे होता आणि आता ज्यांना असं वाटतं की ही जर आपली गुंतवणूक आहे त्यातनं आपल्याला परतावा मिळायला हवा, तसं घडतंय जगामध्ये. चांदी मोडून त्याची किंमत वसूल करण्याचा ट्रेंड पण मोठ्या प्रमाणामध्ये आलाय, जी मोड आपण ज्याला म्हणतो. तर हे चांदीचं जे गणित आहे त्याची ही 4-5 महत्वाची कारणं आहेत. पण याचा सरळ अर्थ काय तर जी आपली प्रचलित अर्थशास्त्रीय मांडणी आहे, त्या मांडणीमध्ये असे प्रिसियस मेटल की ज्यांची किंमत आपल्याला खूप वाटलं होतं की एका मर्यादेच्या पातळीपर्यंत पुढे वाढणार नाही, सोनं असू दे किंवा चांदी असू दे, आज प्रत्येक फेडरल बँक, मध्यवर्ती बँका ह्या चांदीमध्ये किंवा सोन्यामध्ये गुंतवणूक करतायत आणि त्यांच्याच खरेदीचा वेग एवढा जास्त आहे की प्रत्यक्षात ग्राहकांना सुद्धा ह्या गोष्टी आता उपलब्ध होताना दिसत नाहीत. तर हे जे चांदीचं सोन्यावरती मात करणार आहे, ते मी खूप छोट्या वेळेमध्ये महत्त्वाच्या अंगाने त्याचं विश्लेषण केलं. कारण सणासुदीच्या काळात जसा वर्क मिळत नाही तो चांदीचा वरचा पांढरा शुभ्र जो आपण खाऊ पण शकतो, पण तो चांदीचा वर्क मिळणार नाही. तसंच भविष्यामध्ये छोट्या छोट्या उत्पादनासाठी सुद्धा चांदीची मोठी टंचाई होऊ शकते. त्याच्यासाठी ही अलार्म बेल आहे. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न आहे जे घडतंय, जसं घडतंय ते महाराष्ट्रासमोर मांडायचं आणि त्यातनं समजून घ्यायचं की हे का घडतंय. थांबूया. Thank you.